शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा एक महत्त्वाचा अपडेट. राज्य सरकारने या योजनेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि प्रत्येक लाभार्थी बहिणीला वेळेवर आर्थिक मदत मिळावी म्हणून, जसे की तुम्हाला माहीतच आहे, ई के वाय सी प्रक्रिया सुरू केलेली आहे. विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटमधून सांगितलं आहे की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सरकारचं अधिकृत संकेतस्थळ Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या ठिकाणी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. म्हणजेच अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही ई के वाय सी पूर्ण करण्याची शेवटची तारीख आहे. बऱ्याच बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, पण आता अजूनसुद्धा अशा काही महिला आहेत ज्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. असेल की ई के वाय सी ही प्रक्रिया कशी करायची? ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन सुद्धा पाहू शकता. ही प्रक्रिया खूप म्हणजे अतिशय सोपी आहे आणि तुम्ही सुद्धा करू शकता तुमच्या मोबाईलवरून, कम्प्युटरवरून. जर तुम्ही अजूनही तुमचं ई के वाय सी प्रक्रिया केलेली नसेल तर अठरा नोव्हेंबरच्या आधी लवकरात लवकर तुम्ही ती नक्की करून घ्या. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि सगळ्यांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करा. तुमच्या नातेवाईकांना देखील पाठवा. प्रत्येक लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेऊ शकेल, तेव्हाच या योजनेचा खरा लाभ सर्वांना मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.